केळी उत्पादक संघाच्या तज्ज्ञ संचालकपदी सचिन वाघमोडे. महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक शेतकरी संघाचे संस्थापक अध्यक्ष किरण चव्हाण यांनी सोलापूर जिल्ह्याच्या तज्ज्ञ संचालकपदी सचिन वाघमोडे यांची निवड करून पत्र देण्यात आलंय. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. बायोफॅक्टर कंपनीचे CEO Laxminarayan Reddy, Krishna Murali sir, doctor Anil Ahire, Vijay Thombare, Datta Waghmare, Sandeep Khandwe, Prashant Nale, Shrikant Patil, Vaibhav Pisal, Sunil Patil आदी मान्यवर तसेच 400पेक्षा जास्त शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक संघाचे संस्थापक अध्यक्ष किरण चव्हाण म्हणाले की, महाराष्ट्रात जळगावच्या तुलनेत सोलापूर जिल्ह्यात केळी उत्पादनाचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे. निर्यातक्षम व दर्जेदार केळी उत्पादन करणारा जिल्हा म्हणून सोलापूर जिल्ह्याची ओळख होत असताना कमीत कमी उत्पादन खर्चात जास्तीत जास्त भरघोस उत्पन्न कसं घ्यावं, निर्यातक्षम केळीसाठी भारत हा जगातील केळी उत्पादक म्हणून सर्वात मोठा देश आहे. तर सचिन सरांचा केळीमधील अनुभव हा दांडगा आहे. जर शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी सचिन वाघमोडे सरांसारख्या अनुभवी केळी तज्ज्ञांची गरज आहे, असंही किरण भाऊ चव्हाण यांनी सांगितलंय. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक शेतकरी उपस्थित राहिले होते.